होते त्यावेळेला नागरवस्तीची कामं अतिशय उत्तम चालायची. मध्यंतरीच्या काळात जे कोण ऑफिसर नेमले गेले ते असे नवीन नवीन जी आव्हानं आहेत शहरीकरणाची माहिती झाली पाहिजे. जगात काय बोललं जात आहे आणि काय आपल्याला शहर लेवलला करावं लागेल हे सुद्धा माहिती झालं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रशिक्षण फार महत्त्वाचं आहे. शिक्षण देऊन त्याला सक्षम करणं ही राजकीय पक्षाची जबाबदारी असते आणि त्या पद्धतीने आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय. मला विशेष करून सांगायचं आहे की हे प्रशिक्षण आत्ताच नाही आहे, आम्ही गेले पाच वर्ष सातत्याने मग एखादा विषय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल किंवा रिव्हर इम्प्रूव्हमेंटचा प्रोजेक्ट असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही माहिती करून घेण्यासाठी वारंवार वेगवेगळ्या स्तराला प्रशिक्षण घेत असतो. नगरसेवक असतील, लोक आमचे कार्यकर्ते असतील, ह्यांचे सुद्धा वेगवेगळ्या विषयांवर कायम प्रशिक्षण होत असतात. तर आमच्या दृष्टीने हे काय फार वेगळं नाही, पण निश्चितपणे जे उमेदवार असतील ते पुणेकरांच्या गरजा काय आहेत ह्या माहिती आहेत त्यांना, पण त्या व्यवस्थित कशा सोडवाव्यात, आणखीन वाईडन विजन त्यांचं कसं होईल ह्याच्यासाठी निश्चित भर दिला जाईल.
कोणाकोणाला हे प्रश्न मुलाखतींना सामोरं जाणार आहात?
एक्झाम आम्ही घेणार नाही, कारण आम्ही असं समजतो की हे सर्व सिनियर मंडळी आहेत, सर्व अतिशय जबाबदार मंडळी आहेत, त्यामुळे परीक्षा घेण्याचा काय इश्यू येत नाही. पण निश्चित त्यांना नॉलेज चे इनपुट्स मिळाले पाहिजेत या दृष्टीने आपण करतोय. जे जे उमेदवार म्हणून अर्ज करतील, नगरसेवक सोडले तर इतर सर्व जणांचं हे प्रशिक्षण त्यांना कंपल्सरी असणार आहे. किंबहुना मुलाखतीच्या वेळेला त्यांना ते सर्टिफिकेट सादर करावं लागणार आहे.
ताई, उमेदवारी.